नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. का केलस असं? आज अचानक तो समोर आला आणि माझ्या हृदयाचे ठोकेच चुकले. आजही त्याला पाहून जीव घाबरा होत होता. मन कासावीस होत होते. हात पाय थंड पडले होते. मी त्याच्यावर एक कटाक्ष टाकला. तो मला पाहून गोड हसला, पण मला मात्र तेही अवघड जात होते. भरलेल्या डोळ्यांनी नजर चोरत मी ट्रेनमध्ये चढले. सीटचा नंबर पाहिला तर तो ती जिथे प्लॅटफॉर्मवर उभा होता ती विंडो सीट माझीच होती. सामान नीट लावून मी सीटवर बसले अन न राहून त्याच्याकडे एक नजर टाकली. तो मला हात हलवून बाय करत होता. न कळत मीही त्याला हात हलवून निरोप घेतला. मी मुंबईला निघाली होती, पण तो कुणाची तरी वाट पाहत तिथेच थांबला होता. ट्रेनने हॉर्न दिला आणि चालू झाली. तसे डोळ्यातील अश्रू हवेत तरंगू लागले. ट्रेनचा वेग वाढला तसा तो दिसेनासा केला आणि माझ्या आठवणी परत ताज्या झाल्या. दहावीचं शेवटचं वर्ष होतं शाळेत आणि माझ्या प्रेमाचंही, कारण पुढच्या शिक्षणासाठी वरुण मुंबईला जाणार होता. पण माझं मात्र फक्त कॉलेजच बदलणार होतं. गेली 5 वर्ष म्हणजे इयत्ता 5वीपासून मी त्याच्यावर प्रेम करत होते. तशी मी एकदम बिनधास्त मुलगी, त्यामुळे मुलांशी बोलण्यात मला काहीच वावगं वाटत नाही. त्यात प्राथमिक इयत्तेत अव्वल आलेली, त्यामुळे जमिनीवर बसून प्रत्येक मुलाला अभ्यासात मदत करणं ही आमच्या बाईंची शिकवण. पण बेंचवर बसल्यावर मुली आणि मुलांमध्ये एक मोठी भिंत असते हे मला माध्यमिक मध्ये येऊन कळलं. आम्ही कधीच एकमेकांशी शाळेत असताना बोललोच नाही, कारण एखादा मुलगा चुकून एखाद्या मुलीशी बोलला की त्याच्या जोड्या लावल्याच म्हणून समजा. त्यात आपली गावची मानसिकता, मेंटॅलिटी अजून भर म्हणजेच आमच्या मुख्याध्यापिका शेळकेबाई यांची मुलगी आमच्याच वर्गात शिकायची. म्हणजे जर कुठे घंटा वाजली की पाटी फुटलीच म्हणून समजायची. त्यामुळे जे काय असायचे ते नजरेतच. त्याने मला पाहणं, मी त्याला पाहणं, कधीतरी दोघांचीही नजर मिळणं, मग एकाने हळूच नजर चोरणं, मग स्वतःचीच हसणं, समोरच्या बेंचवर बसलेल्या त्याला पाहण्यासाठी पुस्तक उगीचच बेंचवर उघडून डोकं हातावर ठेवून बेंचचा टेका घेणं आणि बेंच रोटेशन, त्याची तर एक मजाच वेगळी होती. पहिली, कारण कधी कधी तोही असायचा ना माझ्या अगदी बाजूच्या बेंचला, अगदी जवळ. मग उगीचच आवाज वाढवून बोलणं, मैत्रिणीशी थट्टा मस्करी करणं, वाचनाच्या तासाला अडखळलेल्या शब्दाला मागून हळूच उच्चारणं, अभ्यास पूर्ण नसल्यास छडी लागणाऱ्या हाताला पाहून डोळ्यात पाणी उभं राहणं, त्याचं दमदार क्रिकेट खेळणं आणि माझं कौतुकास्पद पाहणं, खो खो खेळताना तोंडाला रुमाल ठेवून धावणं, परीक्षेत एकमेकाला पुरवणी पास करणं, या सर्वात 5 वर्ष केव्हा निघून गेले हे कळलंच नाही. तोही माझ्यावर प्रेम करत होता, पण तो व्यक्त करणार नाही याची मला पुरेपूर खात्री होती. म्हणून मीच तो पुढाकार घ्यायचं ठरवलं.
आणि आता शाळाही संपणार होती, म्हणजे शाळेतून काढण्याचं टेन्शन नव्हतं. प्रत्येकाच्या तोंडात एकच वाक्य होतं, बरं झालं सुटलो एकदाचे. मी ठरवलं होतं वरुणला आपल्या मनातलं सर्व सांगून टाकायचं. न जाणो मुंबईला माझ्यापेक्षा कुणी सरस मुलगी त्याला भेटली तर. आणि मैत्रिणींचं पण हेच म्हणणं होतं की मनातल्या भावना ओठांवर आणून व्यक्त केल्यास शब्दाला शब्द जुळले जातात. माझं ठरलं होतं यंदाच्या जत्रेत मी त्याला माझ्या मनातलं सांगणार होते. आणि अखेर तो दिवस आलाच. मी माझ्या बहिणीचा छानसा ड्रेस घालून तयार झाली. किती वेडं असतं प्रेम नाही? आपल्याला कोणीतरी पाहणार आहे याची किती हाव असते मनाला. आणि मैत्रिणींनी त्या ड्रेसचं कौतुक केलं म्हणजे मग मन अजूनच झोके घेऊ लागतं. जत्रेत तशी फारच गर्दी होती, त्यामुळे त्याला शोधणं फार अवघड होतं. मी आणि माझ्या मैत्रिणी मिळून संपूर्ण पूर्ण मंदिर वरून खालपर्यंत 3 वेळा पालथा घातला, पण तो कुठेच दिसला नाही. मला वाटलं आज बहुतेक तो येणार नाही. निराश मनाने थंडीने थरथरलेल्या शरीराला थोडीशी ऊब मिळावी म्हणून चहा पिण्यासाठी आम्ही एका दुकानात शिरलो. आत जाऊन एका बाकावर बसलो आणि पाहतो तर काय, आमच्यासमोर वरुण आणि त्याचे मित्र बसले होते. गरम चहाचा घोट घेताना जिभेला चटका बसला आणि मला माझ्या आनंदाची सीमा कळली. दुसऱ्याच क्षणी तो मला अजूनही एकटक पाहतोय या जाणीवेने काळजात धस झालं. त्याची नजर फक्त मला प्रेमाने पाहत होती आणि माझी नजर ते सहन करू शकत नव्हती, म्हणून चहाच्या कपावर जाऊन खिळली. त्याच्या त्या नजरेतून मला मात्र कळले होते की आज खूप छान दिसत होती. माझ्या मनाला आजूबाजूचं कोणीही दिसेनासं झालं. मी हळूच उठली आणि त्याच्या दिशेने चालू लागली. त्याच्या बाजूला जाऊन बसताच त्याने माझा थंड पडलेला हात हातात घेऊन मला जवळ ओढलं. टेबलावरील कप उचलताच माझं मन भानावर आलं. समोर पाहिलं तर तो निघून गेला होता. मग आम्हीही लगबगीने त्याच्या मागे गेलो. मुश्किलीने एका मित्राकडे निरोप पाठवला. त्याला मंदिराच्या सर्वात वरच्या मजल्यावर जिथे जास्त वर्दळ नव्हती अशा ठिकाणी बोलवलं. आता मात्र माझ्या हृदयाची माझी साथ सोडून दिली होती, कारण ते एवढं घाबरलं होतं की त्याला समजावणं मुश्किल झालं होतं. तो समोर आला आणि न जाणवणारी थंडीही मला जाणवू लागली. हात पाय गार पडले. पोटात थंडीचे कुडकुडे भरले. मैत्रिणींनी मला ऑल the best बोलून दूर जाऊन उभ्या राहिल्या. मी अपराध्यासारखी त्याच्यासमोर उभी राहिली. कुठून सुरुवात करावी, काय बोलावं हे सुचेना. म्हणाली, तुला काही सांगायचं होतं. वरुण बोलला, बोल ना. मी बोलली, तुला राग नाही येणार ना? वरुण म्हणाला, नाही, बोल. मी म्हणाली, मला तू खूप खूप आवडतोस. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे वरुण. वरुण हसला. मी म्हणाली, गेली 5 वर्ष मी तुझ्यावर प्रेम करते. वरुण म्हणाला, माहीत आहे मला, पण एवढी पब्लिसिटी का केलीस? मी म्हणाली, मी खरंच प्रेम करते रे तुझ्यावर, मला भीती नाही कोणाची. वरुण म्हणाला, असं प्रेम नाही होत ना. मी म्हणाली, माझं चुकलं का? वरुण म्हणाला, नाही, मी विचार करून सांगतो. आता मी पूर्णपणे कोसळली. मी म्हणाले रडत, वरुण प्लीज मला नाही म्हणू नकोस रे, प्लीज मी मरून जाईन रे, प्लीज मला नाही म्हणू नकोस. वरुण म्हणाला, रडू नकोस, मी सांगतो तुला, कॉल कर मला. माझ्या तोंडात फक्त एकच वाक्य होतं, मला नाही म्हणू नकोस. कारण जेव्हा एखादी व्यक्ती विचार करतो असं बोलतो याचा अर्थ त्याचं प्रेम नाही आहे आणि नंतरही तो नाहीच म्हणणार. तो जत्रेतून लवकर निघाला, कारण त्याला मुंबईला जायचं होतं. त्याचा उदास चेहऱ्याने मी निरोप घेतला. एका मित्राच्या मदतीने दुसऱ्याच दिवशी लगेच मी त्याला फोन केला. त्याने मला होय म्हणून सांगितलं. मीही तुझ्यावर प्रेम करतो आणि माझा आनंद गगनात मावेना. कदाचित सर्वांसमोर त्याला सांगायला भीती वाटत होती म्हणून त्याने मला फोन करायला सांगितलं असेल, पण त्याने मला होय म्हटलं याचाच मला जास्त आनंद होता. मग आमचं प्रेम फोनवरच बहरू लागलं. कॉलेज सुटल्यावर कॉईन जमा करून त्याला PCOने फोन करावं हेच माझं रोजचं काम झालं होतं. सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत काही न खाता लेक्चर अटेंड करणं फार त्रासदायक असायचं. पण पॉकेटमनी म्हणून मिळणारे 10 रुपये जर खाल्ले तर त्याला फोन कसा करू या विचाराने भुकेलाही मी माझी सवय बनवली होती. पण त्याचं तुटक आणि मोजकंच बोलणं मला फार अस्वस्थ करत होतं. मी होकार देण्यासाठी जबरदस्ती केली याची सतत जाणीव करून देत होतं. मी आत्महत्या वगैरे करेन म्हणून त्याने मला होकार दिला असेल का? छे, असं काही नसेल. त्याच्या आजूबाजूला त्याचे आई-वडील किंवा कोणी नातेवाईक असतील. मुंबईच्या छोट्याशा घरामध्ये लँडलाईनवर बोलणं फार मुश्किल होत असेल ना? आणि तसं पण तो आपल्या वडिलांना घाबरतो हेही तेवढंच खरं होतं. पण माझे हे सारे तर्क कुतर्क त्याने समोरून एक फोन करताच दूर होऊन जायचे. माझ्या शेजारच्या काकांकडे अधूनमधून तो फोन करायचा. मग असं वाटायचं टाळी द्यायला मीच हात पुढे करत नाही आहे, पण तोही तेवढा जोर लावतोय आणि मनात परत एक जोश निर्माण व्हायचा. 5-6 महिने झाले असतील आमच्या प्रेमाला. या दरम्यान खूप मुलांनी मला प्रपोजसुद्धा केलं, पण मला त्याच्या एवढा कधीच कुणीही भावला नव्हता. पण मग अचानक बिघडलं कुठे? तो माझ्याशी लाडने बोलावं असं नेहमी वाटायचं.
पण तुझ्या मोजक्याच बोलण्यात मी सुखी होते रे. तू बोललेला कशी आहेस हा शब्दही मला आपलासा वाटायचा. तू दूर होतास पण त्या फोनवर तू मला प्रत्यक्ष समोर आहेस असा भास व्हायचा. काहीच तर अपेक्षा नव्हत्या ना रे माझ्या. मग का का असं केलंस? का बदललास तू असा? का? एक दिवस अचानक त्याचा एक मित्र माझ्या जवळ आला आणि म्हणाला, काव्या, वरुणला ब्रेकअप हवा आहे तुझ्याकडून. काव्याच्या काळजात धस झालं. पण का? मित्र म्हणाला, माहीत नाही, त्याने तुला फोटो दिला आहे का? तो त्याला परत हवा आहे. मी म्हणाली, पण का रे? मित्र म्हणाला, माहीत नाही ग, माहीत नाही ग मला. मी म्हणाले, तुला एवढं माहिती आहे तर कारणही माहितीच असेल ना? मित्र म्हणाला, त्याचं तिकडे एका दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे. आता मी पुरती कोसळले होते. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी ओक्साबोक्सी रडू लागले. ट्रेनचा जोरदार दचका बसला आणि माझे डोळे उघडले. माझ्या आजूबाजूला बसलेले सर्व लोक मलाच पाहत होते, कारण माझे अश्रू गालावरती घळघळत ओघळून आले लागले होते. त्यानंतर मी त्याला खूप वेळा कॉलही केला, पण त्याने कधीच फोन घेतला नाही. त्याच्या बहिणीने मला फोन करू नकोस असं बजावलं. आजही माझ्या मनात फक्त एकच प्रश्न येतो, का केलंस तू असं? माझ्या भावनांशी का खेळलास? खोटी आशा का दिलीस? काय चुकलं रे माझं? पण या सर्वांची उत्तरं कोण देणार मला? समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.